खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा आमदार ठरवणारी आणि या महाराष्ट्राचं भविष्य ठरवणारी निवडणूक आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं अनिल भाऊंच्या नंतर आपली ही पताका परत एकदा डौलानं उभी राहावी याच्यासाठी म्हणून गावागावातले तरुण आज उत्स्फूर्तपणे एकत्र आलेत. नजर भरत नाही इतक्या पद्धतीची तरुणाई आज रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी दिसते आणि सुहास भाऊंना आमदार करायचं हे स्वप्न उराशी बाळगून अनिल भाऊंचा प्रत्येक कार्यकर्ता आपणच आमदार होणार आहे या भावनेतनं या मतदारसंघातला धनुष्यबाण घराघरापर्यंत नेऊन पोहोचवतोय. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, तुमचे आभार आणि ऋण व्यक्त करतो. ज्यांनी विकासाचा जागवला जागर, माई माऊल्यांच्या डोक्यावरची उतरवली घागर आणि सामान्याला आधार दिला ते आदरणीय अनिल भाई बाबर यांच्या विचाराला साजेल असा उमेदवार आज खऱ्या अर्थानं त्यांच्या कुटुंबातनं या ठिकाणी पुढे जातोय. अनिल भाऊंना आदरांजली द्यायची असेल, त्यांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर भाऊंच्या विचाराला परत एकदा आपण विधानसभेमध्ये या ठिकाणी स्थान निर्माण करून दिलं पाहिजे. आशिया खंडातली सर्वात मोठी योजना आपल्या ह्या तालुक्यामध्ये करण्याचं भाग्य या कुटुंबाला लाभलं आणि पाणीदार आमदार म्हणून ज्यांचं नाव संपूर्ण राज्य या ठिकाणी घेत आहे, दुर्लक्षित असणाऱ्या आपल्या या परिसराला नवसंजीवनी देण्यासाठी, या परिसराचा कायापलट करण्यासाठी ज्यांनी आयुष्य झिजवलं अशा नेतृत्वाचे हात बळकट करण्याची वेळ या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आली आहे. सुहास भाऊंच्या ध्यानीमनी सुद्धा नसतं की ही आमदारकीची इलेक्शन लढावी लागणार आहे. कुठल्याही मुलाला आपला वडील आपल्या पाठीशी असला, कोण आमदार खासदार पद महत्वाचं नाही, बाप पाठीशी असला तर घाबरायचं कारण नसतं. त्यांच्या डोक्यावरचं छत्र निघून गेलंय, पण एक संपत्ती पाठीमागं ठेवून गेलंय. ही संपत्तीच भाऊंची संपत्ती आज त्यांच्या चिरंजीवाला आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून देणार आहे आणि त्या आमदारकीचं सोनं करण्याची ताकद आणि धमक सुहास भाऊंच्या मध्ये आहे.
एक प्रांजळ तरुण, सामान्यांची कणव असणारा, गोरगरिबांच्या मध्ये बैठक असणारा, जिल्हा परिषदेपासून काम करत करत जडणघडण आपल्या भाऊंच्या हाताखाली या ठिकाणी असणारा, सावली सारखं त्यांच्या बरोबर फिरणारा, ह्या दोन्ही भावांची जोडी खऱ्या अर्थानं राम लक्ष्मणासारखी जोडी आहे. त्या काळामध्ये या ठिकाणी भाऊ असते तर निश्चितपणे आज भाऊंच्या आमदारकीचा प्रचाराचा नारळ इथं फुटला असता. भाऊ नुसते आमदार होणार नव्हते, भाऊ या विधिमंडळातले नामदार होणार होते, कॅबिनेट मंत्री होणार होते. त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न आम्ही विसरलेलो नाही. आज मी या ठिकाणी आपल्याला अजून सीएम साहेब यायचे आहेत, पण आपल्याला सर्वांच्या साक्षीनं साहेब सांगतो, निरीक्षक म्हणून मला इथलं नेमलंय, तुम्ही आमदार म्हणून सुहास भाऊंना या ठिकाणी पाठवा आणि भाऊंचं अधुरं स्वप्न नामदार नामदार सुहास भाऊ बाबर आपल्याला या ठिकाणी या मतदारसंघाला परत देण्याची जबाबदारी ही शिवसेना पक्षाची असेल. आणि हे शिवधनुष्य उचलण्याची धमक आणि ताकद ही श्रद्धांजली शिवसेनेची बाबर साहेबांना असेल. ही भैया तुमच्या निमित्तानं साहेबांना त्या ठिकाणी आम्हाला आदरांजली व्हायची आहे. पुत्र असावा ऐसा गुंडागी ज्याचा त्रिलोकी झेंडा. आज सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब आपल्या भेटीसाठी या ठिकाणी येत आहेत. मगाशी माझे तरुण मित्र सांगत होते, वर दाढीवाला आहे, खाली दाढीवाला आहे, उमेदवार दाढीवाला आहे. खरंच आहे, महिला भगिनींच्याकडे गेलं आणि काही वयोवृद्ध माझ्या आई आजी वगैरे असतील तर त्या विचारतात ते दाढीवाल्याचं चिन्ह कुठलं आहे. हे धनुष्यबाण घराघरापर्यंत या ठिकाणी जाऊन पोहोचलंय, कारण लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची इथं आहे ना, तिने जरा हात वर करा. तुम्हाला भाऊ 50% ज्या घरातली माझी लक्ष्मी आहे किंवा जी या ठिकाणी माई माऊली आहे, 50% महिलांचं मतदान आधीच फिक्स झालंय. ते कुणीही सांगितलं तर बदलणार नाही, नवऱ्यानं सांगितलं तरी बायको ऐकलं, आता ह्याचा काही हिशोब नाही. आत्ताच हे मतदान भाऊ रायासाठीच या ठिकाणी मतदान आहे. आणि आज मला आपल्याला मुद्दामून सांगायचं आहे की ज्यांनी कधीच कुठल्याच शासनानं माझ्या भगिनींचा विचार केला नव्हता, हे एकमेव शासन आहे की ज्यांनी सामान्य महिलांचा विचार केला, त्यांच्या उत्कर्षाचा विचार केला, त्यांच्या जीवनमानाचा विचार केला आणि त्यांना भविष्य करण्यासाठी म्हणून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं राजकारण आणि समाजकारण या महाराष्ट्रामधनं या ठिकाणी घडवून दाखवलं. आता 1500 रुपये आहेत, पण निश्चितपणे माझ्या इथं असणाऱ्या शेतकरी बांधवांना सुद्धा या ठिकाणी सांगायचं आहे, आज शिवसेनेचा आणि महायुतीचा जाहीरनामा जर तुम्ही वाचला असेल तर शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीचा निर्णय या शासनानं आपण डिक्लेअर केला आपल्या वचननाम्यामध्ये. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्या अप्रेंटिससाठीचा विषय असू दे, ज्या मुली चांगल्या शिकतायत त्यांना डॉक्टर इंजिनियरसाठी म्हणून या ठिकाणी निधी शासनाच्या मार्फत मोफत शिक्षण देण्याच्या बाबतीतला निर्णय असू दे, 7 HP खालील या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांना 0% वीज बिल येण्याचा या ठिकाणी निर्णय असू दे, हे सगळे निर्णय या महाराष्ट्र शासनाने गेल्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी घेतले. आपला 6वा टप्पा, अनेक लोक म्हणत होते किती 48 गावं शिल्लक राहिली होती ना भाऊ, किती 48 का 42 गाव, 42 गावांना पाणी पोचेल की नाही अशा पद्धतीची शंका निर्माण झाली होती. आचारसंहितेच्या पूर्वी भाऊ आपल्यातनं निघून गेले होते, पण सुहास भाऊंच्या पाठीशी छत्र मुख्यमंत्र्यांनी उभं केलं. मला आपल्याला आनंदानं सांगावं असं वाटतंय, मैत्री कशी असावी ना, तर मुख्यमंत्र्यांची जशी आहे आणि अनिल भाऊंच्या जशी आहे तशा पद्धतीची असावी. अनिल भाऊ निघून गेले म्हणून भाऊंचे मित्र थांबले नाही. LIC ची एक पॉलिसी आहे, त्याचं नाव ठेवताना म्हणतात जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. भाऊ निघून गेले म्हणून पॉलिसी संपलेली नाही. त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या जिवंत असताना त्यांच्या बरोबर होते आणि भाऊ निघून गेल्यानंतर सुद्धा जिंदगी के बाद भी ही सगळी लोक परत एकदा सुहास भाऊंच्या त्याच ताकदीने या ठिकाणी पाठीशी आहेत, मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी आहेत. आणि 6व्या टप्प्याचा नुसता निधी देऊ केला नाही तर त्याचं उद्घाटन होऊन काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मला मनापासूनचा आनंद आहे की जे स्वप्न भाऊनी उराशी बाळगलं होतं ते पूर्ण करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांनी मदतीचा हात आकरता घेतला नाही तर तो पुढे केला आणि आपल्या ह्या तालुक्याला खऱ्या अर्थानं पाण्यापासून वंचित असणाऱ्या तालुक्याला ही गंगोत्री आपल्यापर्यंत आणण्याचं काम या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं. काही लोक येऊन टीका टिप्पणी करतात, काही या ठिकाणी भाषणं मोठ्या पद्धतीचे या ठिकाणी होतात. मी खासदार ज्यावेळी झालो त्यावेळी माझ्या मतदारसंघातली लोक सुद्धा माझ्यावर भरभरून प्रेम करायची आणि त्यांनी सगळ्यांनी आशीर्वाद दिले म्हणून मला आपल्यासमोर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळते. शंका कुशंकांना वाव ठेवू नका. आपल्यापाशी कोण विरोधक काय बोलतंय याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. आपलं ध्येय स्पष्ट आहे, आपला माणूस स्पष्ट आहे, आपल्या असणाऱ्या माणसाची उंची स्पष्ट आहे. तुम्ही मुद्दामून या ठिकाणी सांगतो, दोन्ही उमेदवार या ठिकाणी डोळ्यासमोर घ्या, दोन्ही उमेदवारांचं कार्यकर्तृत्व काय ते डोळ्यासमोर घ्या, दोघांचा अभ्यास डोळ्यासमोर घ्या. त्यांनी केलेलं जिल्हा परिषदेपासून कोणत्याही योजनेचं काम आमच्या भाऊला त्या ठिकाणी विचारा. मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे, दोन्ही उमेदवारांना इथं खुर्चीवर आपण एकत्र बसवू, तुम्ही त्यांची परीक्षा घ्या. आमचा सुहास भाऊ जर पास झाला नाही ना त्याला मतदान देऊ नका. मी मुद्दामून या ठिकाणी सांगतो, आमचं नाणं 100% खणखणीत आहे.
विद्वत्तेची जोड आहे. अनिल भाऊ बोलायला लागले ना सभागृहामध्ये, मोठमोठ्या मंत्र्यांना घाम फुटायचा. डीपीसीची मीटिंग असायची त्यावेळी भाऊंचं बोलणं संपल्याशिवाय सभागृह चालू शकत नव्हतं, कारण प्रत्येक गोष्टीचा खडानखडा अभ्यास, प्रत्येक गोष्टीची खडानखडा माहिती, सामान्य माणसाची अडचण त्यांना प्रत्येकाची माहिती, गाव पाणी पुरवठ्यावर होणाऱ्या अडचणीपासून ते नॅशनल हायवे पर्यंत, एखाद्या अंगणवाडी पर्यंत पासून ते विमानतळापर्यंतचे सगळे विषय या ठिकाणी भाऊ त्या ठिकाणी मांडायचे, सभागृह दणदणून सोडायचे. आज त्यांची सावली परत एकदा सभागृहामध्ये आपल्याला पाठवायची आहे. मुख्यमंत्री आपल्याला या ठिकाणी इथे येणार आहेत. जल्लोषानं त्यांचं स्वागत करा. त्यांना आपण एक आश्वस्त केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या शिरपेचामध्ये या ठिकाणी परत एकदा मानाचा तुरा येत असताना आपला भाऊ सुहास भाऊंच्या रूपानं त्या ठिकाणी तिथं जाऊन पोहोचला पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणून हा जगन्नाथाचा रथ घेऊन, भगवी पताका खांद्यावर घेऊन भाऊ त्या वारीला निघालाय. त्या वारीमध्ये तो एकटा नाही, अनिल भाऊंनी तयार केलेले अनेक ह्या वारीचे वारकरी त्याच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभे आहेत. आणि मला खात्री आहे विठ्ठलाचं दर्शन घेतल्याशिवाय ते परत येणार नाहीत. ही पंढरीनाथाची वारी आहे, त्यामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी जात असतात. भाऊ, एका गावामधनं अशीच वारी निघाली होती. एक आंधळा माणूस त्या वारीमध्ये त्या ठिकाणी सामील झाला. त्या आंधळ्या माणसाचं सुद्धा विठुरायाच्या वारीमध्ये तल्लीन होऊन भक्तीमध्ये तो त्या ठिकाणी जाऊ लागला. वारी गावातनं निघाली, गावातनं पुढं पुढं जात गेली. तो विठ्ठलाचं नामस्मरण करत पांडुरंग पांडुरंग करत त्या ठिकाणी गेला आणि देवाच्या दारामध्ये त्या ठिकाणी वारी येऊन पोहोचली. विठ्ठल मंदिरामध्ये त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालायला लागली आणि आत त्या ठिकाणी जायला लागली. त्या गर्दीतनं कासावीस होऊन घामे घुम होऊन तो माणूस त्या ठिकाणी जायला लागला. त्याचा एक मित्र त्याचा हात धरून चालत होता. तो देव बघितला, देवाला नमस्कार केला, त्याचा हात परत धरला आणि परत या ठिकाणी बाहेर निघून गेला. त्या गर्दीत चिरडून गेला असता त्या माणसाला त्याच्या मित्रानं विचारलं, अरे तू 100 किलोमीटर चालून आलास, आम्ही सगळेजण चालत आलो, एवढ्या भक्तीनं चालत आलो, तू पांडुरंग पांडुरंग म्हणत आलास, आम्ही सगळ्यांनी देवाला पाहिलं, नमस्कार केला, तुला काय मिळालं, तू नुसताच फेरी मारून गेलास. तर तो मला त्या मित्राला दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे. तो म्हणाला, तुम्ही सगळ्यांनी पांडुरंगाला पाहिलं, पण माझ्या पांडुरंगानं मला पाहिलंय, या देववारीचं माझं जीवनाचं सार्थक झालंय. डोळ्यास असणारी माणसं सगळं पाहत असतात साहेब, पण ज्यांनी डोळे बंद केले त्यांना सुद्धा येणाऱ्या 20 तारखेला डोळे बंद केल्यानंतर परमेश्वर सांगेल, अनिल भाऊंच्या श्रद्धेतनं उपकारातनं जर बाजूला यायचं असेल तर सुहासलाच मतदान करावं लागेल आणि आपली ही वारी या ठिकाणी सिद्धीस न्यावी लागेल. ही वारी सिद्धीस न्यायची, ही जगन्नाथाची वारी आहे. ज्यानं प्रांजळपणे आपली सेवा केली त्या माणसाचे हात बळकट करायचे आहे.
त्यांचं चिन्ह असणारं या ठिकाणी आपलं धनुष्यबाण जोरात सुटलंय, बाण इतक्या जोरात आहे, माशाचा डोळाच त्याला दिसतोय. आता वेध धनुष्यबाणानं घेतलेला आहे. एक तुतारीवाला माणूस तुमच्या विरोधात उभा आहे. साहेब, तुतारीवाल्याची जी बायको आहे ना, ती सुद्धा तुम्हाला मतदान करणार आहे. ती मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे. चिन्ह घेऊन फक्त महिनाभर तुतारी वरून त्या माणसाचं पोट चालत नाही साहेब, त्याच्या आयुष्याची दोरी हातामध्ये घेऊन त्याला मोठं करावं लागतं. आणि मुख्यमंत्र्यांनी तीच नाडी ओळखली, त्या माई माऊल्यांना काय पाहिजे आहे त्या श्रद्धेनं या ठिकाणी त्यांनी केलेलं काम. येणाऱ्या 20 तारखेला आपला भाऊ, आपल्या सर्वांचं असणारं नेतृत्व विधानसभेमध्ये डौलानं त्या ठिकाणी जाणार आहे, याच्याबद्दल मनामध्ये या ठिकाणी शंका बाळगू नका. भाऊ, 23 तारखेला गुलाल आत्ताच तयारी करून ठेवा. मी आत्ताच एवढ्यासाठी सांगतो, मी ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये बोलत नाही. मी महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांचे आढावे या ठिकाणी घेत असतो आणि निरीक्षक म्हणून मला हा मतदारसंघ शिवसेना पक्षांनी त्या ठिकाणी दिलाय. मी आपल्याला सांगतो, प्रत्येक दिवसाला तुमच्या मताधिक्यामध्ये रोज 3 ते 4 हजार मताची वाढ ही रोजच्या रोज त्या ठिकाणी होते. हा एकमेव महाराष्ट्रातला असा मतदारसंघ आहे. निव्वळ पॉझिटिव्हिटी आहे, निव्वळ पॉझिटिव्हिटी, प्रत्येक दिवसामध्ये चढती कमान आहे आणि निश्चितपणे ही कमान शिवधनुष्याची तुमच्या हातामध्ये भाऊंच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी मिळाली आहे. ते आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत, ही जनता तुमच्या पाठीशी आहे. निश्चितपणे मला खात्री आहे की मुख्यमंत्र्यांना परत ताकद देत असताना एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी जे सामान्यांचं नेतृत्व काम करतात, एक 3 चाकी चालवणारा गाडी माणूस हो, आयुष्याचा झगडा करण्यासाठी मुंबईला गेला, 3 चाकी चालवत चालवत कधी 3 चाकी शासन चालवायला लागला त्याचं त्यालाच कळालं नाही. आज 3 चाकी शासनाचा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी ते काम करतायत आणि आजपर्यंतच्या इतिहासात वसंतदादांच्या नंतर सर्वात जास्त राबणारा मुख्यमंत्री कोण महाराष्ट्राला लाभला असेल तर ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, की ज्यांनी रात्रंदिवस आपले दरवाजे वर्षाचे सर्वसामान्य माणसासाठी उघडे ठेवलेत. पंढरीनाथाला मुख्यमंत्री अनेक जण गेले, त्यांनी पंढरीनाथाचं दर्शन घेतलं, पण चंद्रभागेमध्ये स्वच्छता आहे का बघणारा, शौचालय लोकांसाठी व्यवस्थित आहे का नाही बघणारा, गर्दीचं व्यवस्थापन व्यवस्थित झालंय का नाही बघणारा, त्यांच्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये स्वतः सामील होऊन त्यांची काळजी घेणारा मुख्यमंत्री नुसता पूजेला जाऊन देव प्रसन्न होत नाही, तर जे येणारे त्याचे वारकरी आहेत त्याच्या सेवेमध्ये देव हुडकणारा हा आपला मुख्यमंत्री महाराष्ट्राची दोरी हातामध्ये घेऊन या ठिकाणी पुढे जातोय. घरोघरी आणि दारोदारी आम्ही त्याचा नारा बुलंद करतोय. मला आपल्याला खानापूर आटपाडीमधल्या आम जनतेला या ठिकाणी विनंती करायची आहे, या नगरपालिकेला ग्रामपंचायतीला नगरपालिकेचं स्वरूप प्राप्त करून दिलं भाऊंनी. आणि या एका नगरपालिकेसाठी म्हणून 200 कोटी रुपयाचा निधी देणारा आपला आमदार. नगरपालिकेसाठी म्हणून नगरपालिका झाल्यानंतर पत्रकार मित्रांना माहिती आहे की इथं 200 कोटी रुपयाचा निधी एका नगरपालिकेसाठी त्या ठिकाणी त्यांनी देऊ केला. गावागावामधले रस्ते, दळणवळणाची साधनं, पाण्याची व्यवस्था याच्यासाठी रात्रंदिवस झटणारा आपला नेता आपल्यातनं जरी निघून गेला असला तरी त्याची सावली आपल्यापर्यंत या ठिकाणी वाट बघते. आम्ही साहेब, ही जी सगळी समोर असलेली जनता जी आहे ती 23 तारखेची डोळ्यात प्राण आणून वाट बघते. आणि ज्या दिवशी विधानसभेमध्ये तुम्ही दिसाल आणि अशा स्टेजवर जाऊन त्या ठिकाणी शपथ घ्याल की मी सुहास अनिल भाऊ बाबर अशी शपथ घेतो की, तो क्षण आम्हाला बघायचा आहे, तो क्षण, तो आवाज आम्हाला विधानसभेमध्ये ऐकायचा आहे. आमचा भाऊचा सावली तिथं दिसली पाहिजे. त्याच दिवशी आमचा प्रण पूर्ण होईल आणि त्याच दिवशी अनिल भाऊंना खरी श्रद्धांजली होईल आणि ती श्रद्धांजली वाहण्याचा आमचा या ठिकाणी तो संकल्प आहे आणि तो संकल्प घेऊन हा मतदारसंघ पेटून उठलाय. ही इलेक्शन भाऊंची इलेक्शन नाही, ही इलेक्शन भाऊंच्या अनुयायांची इलेक्शन आहे. प्रत्येक भाऊंच्या कार्यकर्त्यांनी ही आपल्या हातामध्ये घेतली आहे आणि अनिल भाऊंची सावली परत एकदा विधानसभेवर जावी याच्यासाठी काम करते. हे पवित्र धनुष्यबाण, प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचं धनुष्यबाण आपण हे जपावं, त्याला पुढे न्यावं एवढी कळकळीची विनंती करतो आणि पुढे जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आणि यानंतर मी आपल्या विट्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय विलास बापू कदम यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.